नाही पोरं, म्हातारे माणसाचं लग्न होतं का पोराचं? हा? पोराचं, तरुण पोराचं होतं का बाळाचं? तरुण पोराचं. म्हातारे माणसाचं होतं का? बरं, समजा त्यानं करायचं ठरवलं, मिळेल का बायको? बरं, मिळाली, कशी मिळेल? याला काही तुम्ही येऊ देत जाऊ नका. हे म्हाताऱ्या माणसाच्या मुळावर येईल कार्यक्रम. हा म्हणतोय मिळाली तर म्हातारी मिळेल. तू जरा इकडंच येतोय, जिरवतो, ये एकदा. तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
पोलीस.
वा, अरे पोलीस महाराष्ट्रात खोटं बोलत नसतात बरं का. पोलीस कधीच खोटं बोलत कुठले?
नसतात. पोलीस ठाण्यातले.
पोलीस ठाण्यातले नाही रे, महाराष्ट्रातले. जरा पुढे ये, जरा असं सरक. ए पिलो, तुला पोलीस व्हायचंय ना? मग खरं सांग, अभ्यासानं होशील का नशिबानं?
अभ्यासानं.
मग तुला नशिबानं बायको चांगली मिळेल का बघावं लागेल?
बघावं लागेल.
याच्यावर ध्यान ठेवा बर का, नाही तर हा का आल्यापर्यंत कार्यक्रम कराय बसलाय. क्वालिटीत माल दिसतंय जरा. ए पेलो, ए पेलो, मला खरं सांग बरं, आपली मम्मी जास्तीत जास्त मम्मीच्या आईला फोनवर बोलती का पप्पाच्या आईला?
पप्पाच्या आईला.
पप्पाची आई का कारगिलला गेली होय? ए, आपली मम्मी, लय खरं सांग, आपली मम्मी आपल्या घरात कुणामुळं आली? नाही, आपल्या घरी मम्मी आली पण कुणामुळं?
पप्पामुळं.
आणि आपल्या घरातलं मम्मीला दुसरं कुणीच आवडत नाही, कोण आवडत आहे?
पप्पा.
तुझा आता मला परत जाच. विठाला विठाला.